तर गुड मॉर्निंग मित्रांनो, आज आहे गुरुवार आणि गुरुवार आज जरा रिलॅक्समध्ये आता उठलो आहे.
काय यार.
8 वाजलेले आहे जवळपास. अजून ब्रश नाही केले, हे ब्रश हातात घेतलेलं आहे आणि त्याच वेळेस म्हणलं आता व्लॉग आपला सुरू करावा. तर आता ब्रश करायचा आहे आणि तुम्हाला दाखवतो इकडे हॉलमध्ये काय सुरू आहे. हे बघा, इकडे मामा झोपलेले आहेत आणि इकडे भाची झोपलेली आहे, नाही का? मामा भाची दोघे बम बम झोपलेले आहेत. हे बघा घडीमध्ये किती वाजलेत, 8 वाजलेले आहेत आणि मस्त आराम करतात. श्रावू काय शाळेमध्ये जाणार नाही आहे, कारण तिचा काल काही नंबर आला नाही सेकंड वगैरे, आणि आज तिच्या शाळेमध्ये आहे फायनल. त्यामुळे ती म्हणली मी काही जाणार नाही म्हणली, कारण माझा नंबरच आला नाही शाळेमध्ये. आणि हे बघा, हे डोळा चांगला झालेला आहे, खरंच डोळा चांगला झाला बघा, पांढरा पांढरा दिसतोय ना. हा, त्यामुळे आता ती कॅमेऱ्यात आलेली आहे, नाही तर काल हीच तर गेली. तिकडून मामा सुद्धा कमेंट करत आहे.
हे तू काय हसायलास रे? काय म्हणायला लागलास तू?
थांब थांब, मामा मामा काय म्हणलेत बघू. हा, मामा उठलेले आहेत श्रावचे. आणि आणि श्राव आणि आमची श्राव. पिलू, हे पिलू, तेरा नंबर नाही आया. तर असं चालू आहे. हे बघा आता हे, हा आता अजून ह्यांची ब्रश व्हायची आहेत. हिने चहा पिऊन घेतलाय बरं मित्रांनो, एकटीच सकाळी लवकर उठली आणि स्पेशल चहा करून पिते रोज सकाळी.
मग आता किती वेळ वाट बघणार? स्पेशल वेगळा काही नसतो, नॉर्मल नॉर्मल.
नाही नाही, स्पेशल चहा करून. आता मी ब्रश करतो. तर मित्रांनो बघा, गरम गरम चहा आलेला आहे. तुम्हाला चहाच्या कपातून वाफ अशी निघताना दिसते, म्हणजे तो चहा गरमच आणला आहे. मामांना चहा दिला आहे. आणि ही अगं चहाचा कप घेऊन यायचं, काय खायला लागलीस तू?
तुम्हाला नाही सांगणार,
हा, काहीतरी सिक्रेट चोरून लपून ठेवलेले खाऊन आली बाबा हे.
लपून ठेवलंय तुमच्यापासून.
हा, मग आता मला सांगणार नाही म्हणलं, लपूनच ठेवलं असेल.
त्यालाही नाही दिलेलं. सांगणार नाही मी काय खाल्लं ते.
हा? तर आता मस्तपैकी आम्ही चहा घेतो मित्रांनो.
चला हो.
तर भावांनो, आता नाश्त्याच्या प्लेट्स आलेल्या आहेत बघा. आणि आज गरमागरम पोहा बनवलेला आहे, नाही का? काल उपमा होता, आज पोहा आहे. उद्या पण काहीतरी चांगलाच नाश्ता आपल्याला मिळणार आहे, कारण
काय कारण?
बायकोचा भाऊ आलेला आहे.
काय
त्यामुळे आपल्याला न मागता नाश्ता मिळणार आहे मित्रांनो.
काय चालू आहे? हा.
मी जरी मी रोज म्हणत असतो नाश्ता दी, नाही नाही चपाती भाजी खा, चपाती भाजी खा, असं चालू असतं.
साफ साफ खोट आहे हा, साफ.
पण आपल्याला आता रोज नाश्ता मिळणार आहे.
हो का?
तर आता पोहे बघूया आपण कसे झालेले आहेत.
बरं.
ठीक आहे.
अरे किधर गए थे? कुठं जाऊन आले रे? हा,
फिरून आलो, फिरून.
फिरून मला एकट्याला सोडून?
हा, सोडून नाही, तुम्ही एकटे फिरता.
सोडून नाही म्हणजे मग बदला घ्यायले का तुम्ही?
मग हो.
हा, हे तर हिरो पंक्चर आहे आमचा. हे. तर मित्रांनो, ही कधी दुपारी घरातून गायब झाली ही जनता माहिती आहे का मागची, आणि कळालंच नाही मला ना. आता बघितलं मी तर घराला मग आलो तर काय लॉक होतं ना. आता विचारलं तर कुठे गेले कुठे गेले, काही सांगितलं नाही काही नाही.
सांगून सांग. सांगितलं नव्हतं तुम्हाला?
आणि बरीच काही खरेदी करून आलेले आहेत, म्हणजे नाही का, पैसे बरेचसे खर्च करून आलेले आहेत हे. आणि ह्यांनी काय काय खरेदी केलेली हे मला आता काय आता सांगण झालीत, म्हणालेत उद्याच्या व्हिडिओमध्ये आम्ही सांगतो म्हणून.
हो.
आणि मग मी घरी आल्यावर काहीतरी म्हणाल म्हणून माहिती आहे का, ही दाबेली घेऊन आलीत नाही का.
मी सांगते ना.
आणा ते आणा आणि वरून बोलणे खा. वा वा वा, आणलं नसतं तर.
हां, तर मग हे कसं आहे, आता काहीतरी आपल्याला घरी आल्यावर रागवलं नाही पाहिजे म्हणून दाबेली घेऊन आलेत. आणि आता मस्तपैकी ही दाबेली खातो मी. हे बघा, हे इकडे कार्टून बसलंय आमचं. गेलं तर होतं आणि आता कोण आलं एकदम घरी. तर मग आता काय नाही, आता दाबेली खातो मी.
चलून फिरून फिरून.
तर मित्रांनो, मस्तपैकी दाबेली आता मी खायलोय. आणि श्रावणी काहीतरी मला सांगणार आहे सिक्रेट.
हा पप्पा, आता मला खोकला कशामुळे आला माहितीये?
हम्म.
मम्मी मामानं मला दही कटोरी चाट खायला लावली मम्मीनं, आणि मामानं मला दहीपुरी खायला लावली.
हम्म. हम्म.
हा, त्याच्यामुळेच मला खोकला यायला.
खोट साफ साफ खोट.
आणि तुम्हाला दाबे दाबे म्हणजे हे दोघं दाबेले खाऊन आणि ते पुढे जाऊ लागले, आणि मी त्यांना म्हणलं की दाबेले घ्या मम्मीसाठी पप्पासाठी.
हम्म. हां, मग पुढं?
आता तसं केलं त्यांनी आणि मला म्हणलं उगाच घेतलं, उगाच घेतलं
हम्म.
काय काय घेतलं उगाच?
हे दोघं हे खायला.
हम्म.
ओ, काय खोट बोलायली श्राऊ. तिला माहिती पण नव्हतं माहिती का आम्ही आणलेलं माहित होतं का?
हम्म.
पप्पा मीच म्हणले ह्यांना, आणि हे मामा म्हणले अगं जर तू सांगितलंस की कढई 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 कितीची आहे तर मी उद्या मोमोज मागवणार आहे आणि मग मी तुला देणार नाही, आईलाच बोलवून तिकडं मोमोज खायला जाणार आहे.
हम्म. हम्म. मला माहित आहे ना कुठली गोष्ट किती रुपयाची आहे काय.
मग मला तसे म्हणू लागले मामा, उद्या तुम्ही माझ्यासाठी मोमोज आणा, उद्या तुम्ही माझ्यासाठी मोमोज आणा, मोमोज मागवा माझ्यासाठी.
मग माझ्यासोबत घपला करून कसं जमणार आहे? काय मोमोज? मोमोज म्हणजे काय?
बघा बघा बघा. आता मी आणि मामा खाणार, आम्ही दोघं खाणार आता मोमोज.
हम्म? काय मोमोज फिमोज काही खात नसते तसलं काही बी खाऊन लागते.
मामा, आपण उद्या दुपारी या. श्राव शाळेत गेली की आपण खाऊ हा?
काय झालं?
अरे.
तर आता मित्रांनो, रडण्याचं नाटक सुरू आहे. तर मित्रांनो, मामा भांजे हे दोघं बी माहिती आहे का काय बघत आहेत, तुम्हाला दाखवतो मी. हे बघत आहेत तारक मेहता का उलटा चष्मा आणि हॉरर एपिसोड आहे तारक मेहता का उलटा चष्मा मधला. दोघंही मस्तपैकी बघत आहेत. तर मित्रांनो, आता 8:45 झालेले आहेत आणि आता जेवायची तयारी सुरू होत आहे. म्हणजे आजचा एकदम धकाधकीचा दिवस होता, बरंच काही काम ऑफिसमध्ये झालं आणि हे आज मस्त फिरायला गेले होते बाहेर, खरेदी वगैरे पण मस्त या लोकांनी केलेली आहे आज. आणि आता मस्त जेवणाचा एक बेत आहे. जेवण वगैरे झाल्यानंतर मस्त आता आराम करायचा आहे मित्रांनो. तर आजचा व्हिडिओ याच ठिकाणी मी क्लोज करतो आणि उद्या सकाळी आपण परत एकदा परत भेटूया. तर तोपर्यंत सर्वांना बाय आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर आपल्या चॅनलवर सबस्क्राईब करा. तर चला, बाय मित्रांनो.